माता लक्ष्मी आगमन करत आहे हे सांगणारे संकेत. दौलतपूर गावात एक ब्राह्मण राहत असे. तो नेहमी पूजा अर्चा करत असे. घरातील पूजा अर्चा झाली की तो त्याच्या घराच्या थोड्या अंतरावर असलेल्या पिंपळाच्या झाडाला पाणी घालत असे. तो त्याचा रोजचा नित्यक्रम होता. आता ब्राह्मण वृद्ध होत चालला होता, तरी देखील तो न चुकता त्या झाडाला पाणी घालायला जात असे. एके दिवशी तो झाडाला पाणी घालून वळला तेव्हा त्याला मागून आवाज आला. त्याने वळून पाहिले असता मागे एक खूपच सुंदर बालिका उभी होती. ते त्या ब्राह्मणास म्हणाली, बाबा, मी तुमच्यासोबत येऊ का? पण तो ब्राह्मण मात्र हे ऐकून फार घाबरला, कारण ती मुलगी खूप सुंदर होती. कुणाची आहे कुणास ठाऊक, जर मी हिला घरी घेऊन गेलो तर माझ्यावर चोरीचा आळ यायचा. म्हणून त्यानं तिला सांगितले की तू हरवली आहेस का? तेव्हा ती हो म्हणाली. मग ब्राह्मणानं त्या मुलीला सोबत घेतले आणि मंदिराच्या पुजाऱ्याच्या स्वाधीन केले आणि त्याला सांगितले की हिचे आईवडील हिला शोधत असतील, तेव्हा ते इथे आल्यावर ती हिला त्यांच्या स्वाधीन करा. असे म्हणून ब्राह्मण तेथून निघून गेला. पुन्हा दुसऱ्या दिवशी तसेच झाले. जेव्हा ब्राह्मण झाडाला पाणी घालून वळला तेव्हा त्या मुलीनं पुन्हा आवाज दिला. त्या मुलीला तिथे पाहून त्याला आश्चर्य वाटलं. तो आज पुन्हा तिला मंदिरातील पुजाऱ्याकडे घेऊन गेला आणि त्याने पुजाऱ्यास विचारले, देवा, हिचे आईवडील हिला घ्यायला आले नाहीत का? तेव्हा पुजारी म्हणाला, मी काल संध्याकाळी जेव्हा देवपूजा करायला वळलो तेव्हा ही जोरात ओरडून म्हणाली, माझे आई वडील आले, आणि पळत जणू अदृश्य झाली. ब्राह्मणास हे ऐकून आश्चर्य वाटले.
पुन्हा एकदा तिला पुजाऱ्याच्या स्वाधीन केले आणि सांगितले, आज हिला हिच्या आईवडिलांच्या हाती स्वाधीन करा, असे पळून जाऊ देऊ नका. ही बालिका रोज माझ्या घरी येण्याचा हट्ट करते. असे बोलून तिला पुजाऱ्याच्या स्वाधीन करून तो निघून गेला. पण पुन्हा तिसऱ्या दिवशी देखील तसेच घडले. तेव्हा तो पुजारी त्याला म्हणाला की ही कन्या तुझ्या घरी येऊ इच्छिते, तर तू हिला घेऊन जा. कदाचित ही तुझ्यासाठी लक्ष्मी असावी. जर आज हिचे आईवडील तिला शोधत आले तर मी तुझ्या घरी पाठवून देईल. पुजाऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे ब्राह्मण आज त्या मुलीस त्याच्या घरी घेऊन गेला. ब्राह्मणाच्या माथी अठरा विश्व दारिद्र्य होतं. त्याचं घर देखील अगदी साधं सुधच होतं. ब्राह्मणाला अगोदरच चार मुली होत्या. त्या लग्नायोग्य झाल्या होत्या. पण ब्राह्मणाकडे धन नसल्यामुळे त्याच्या मुलींशी कुणी विवाह करत नव्हते. जेव्हा ब्राह्मणाच्या पत्नीने त्या मुलीस पाहिले तेव्हा तिला फार आश्चर्य वाटले, कारण तिचे पती त्या मुलीचे जितके वर्णन करत होते त्यापेक्षा ती खूप सुंदर आणि तेजस्वी होती. ब्राह्मणाच्या पत्नीचे तिचे पाय धुवून तिला घरात घेतले. त्यानंतर ब्राह्मण भिक्षा मागण्यासाठी गावात गेला. त्या दिवशी त्याला नेहमीपेक्षा जास्त भिक्षा मिळाली. जेव्हा ब्राह्मणाची पत्नी भाकरी करण्यासाठी पीठ चाळू लागली तेव्हा ती मुलगी म्हणाली, माते द्या, मी तुम्हास पीठ चाळून देते. तिने जेव्हा पीठ चाळायला घेतले तेव्हा ती परातीतील पीठ काठोकाठ भरून वाहू लागले. त्यानंतर ब्राह्मणाची पत्नी स्वयंपाक करू लागली तर ती मुलगी तिला म्हणाली, माते आज स्वयंपाक मी करेल. ब्राह्मणाची पत्नी म्हणाली, बेटा तुला हे जमणार नाही.
पण मुलगी मात्र ऐकायला तयार नव्हती आणि तिने स्वयंपाक बनवायला घेतला. अगदी काही वेळातच छप्पन्न प्रकारचे पदार्थ तिने बनवले. ते पाहून सर्वांना आश्चर्यच वाटले. आज घरातील सर्वच जण पोटभर जेवले, कारण ब्राह्मणाला रोज काही चांगला शिधा मिळत नसे आणि घरात खाणारी तोंड जास्त असल्यामुळे सर्वांचे पोट रोज भरत नसे. सगळे अगदी आनंदित झाले. त्या दिवशी रात्री अचानकपणे ब्राह्मणाचा भाऊ आला आणि म्हणाला, दादा, मला भूक लागली आहे, मी जेवणार आहे. ब्राह्मणाची पत्नी विचार करू लागली की आता इतक्या रात्रीचं जेवण कुठून आणायचं? तेव्हा तिला चिंताग्रस्त पाहून मुलगी म्हणाली, माते, तुम्ही चिंताग्रस्त का आहात? तेव्हा ती ब्राह्मण पत्नी म्हणाली, अगं, काका आले आहेत आणि घरातील सर्व जेवण संपले आहे, शिधा देखील नाही. त्यावर ती मुलगी म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी बनवते. असं म्हणत तिने स्वयंपाकघरात जाऊन काकांसाठी पुन्हा सर्व जेवण बनवले. काका जेवले. ते देखील ते जेवण खाऊन खूप आनंदी झाले. रात्री सर्वजण झोपले. ती मुलगी ब्राह्मणाच्या मुलींसोबत झोपली. इतकी सुंदर आणि तेजस्वी मुलगी आपल्यासोबत झोपत आहे हे पाहून त्या मुली देखील खूप आनंदी झाल्या होत्या. रात्र कशी निघून गेली ते जणू कळलेच नाही. सकाळी जेव्हा ब्राह्मण जागा झाला तेव्हा त्याला आपल्या घरामध्ये एक वेगळाच प्रकाश जाणवू लागला. त्यानं आपल्या पत्नीसही उठवले. तिलाही हे सारं काही पाहून आश्चर्य वाटलं. घरात सर्वत्र धनधान्याच्या राशी लागल्या होत्या. जेव्हा ब्राह्मणाच्या पत्नीने मुलींना आवाज दिला, तेव्हा त्या देखील जाग्या झाल्या. पण आता त्या खूपच सुंदर आणि तेजस्वी दिसत होत्या. त्यांच्या अंगावरती दाग दागिने आले होते. सर्व वस्त्र देखील भरजरी होते. हे सारं पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्या बालिकेला सर्वजण शोधू लागले, पण ती मात्र घरात कुठेच नव्हती. ब्राह्मण मात्र तसाच धावत त्या पिंपळाच्या झाडापाशी गेला आणि त्यानं हात जोडून नमस्कार केला. तेव्हा ती बालिका तिथे पुन्हा प्रकट झाली आणि तिने ब्राह्मणास सांगितले की तू गेले कित्येक वर्ष विष्णू नारायणांची पूजा करत आहेस. तू इतका दरिद्री असताना देखील कधीही काही अपेक्षित केलं नाहीस, म्हणून तुझं दारिद्र्य घालवण्यासाठी मी तुझ्या घरी आले होते. ब्राह्मणाने साष्टांग नमस्कार घातला आणि खरोखरच पुजाऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे ती बालिका म्हणजे साक्षात लक्ष्मीच होती. याचाच अर्थ असा की देव देखील आपली कधीकधी परीक्षा घेत असतो आणि परीक्षेत जर का आपण पास झालो तर तो आपल्याला आयुष्यभरासाठी सुख वैभव प्रदान करतो. पण काहीतरी केल्यासा केल्यासाठी काहीतरी दिलं पाहिजे हा सृष्टीचा नियम आहे. त्याचप्रमाणे प्रयत्न करत राहणं हे आपलं काम आहे आणि त्या प्रयत्नातून फळ मिळणं ही सृष्टीची देणगी आहे. अशी ही लक्ष्मी मातेची कथा. माता लक्ष्मी ज्यांच्यावरती प्रसन्न होते त्यांना ती कधीही दरिद्री ठेवत नाही. ती रंकाचा राजा बनवते आणि राजाला रंक देखील बनवू शकते. आता आपण पाहणार आहोत, जेव्हा आपल्या घरी लक्ष्मी येणार असते तेव्हा काही संकेत आपल्याला मिळतात. तर ते संकेत काय आहेत? या संकेतामुळे तुम्हाला कळणार आहे की आपलं पुढील जीवन हे सुखद होणार आहे. तेव्हा अशा संकेतांकडे दुर्लक्ष करू नका.
ज्याच्या डोक्यावरती माता लक्ष्मी आपला वरदहस्त ठेवते तो कधीही धनसंपत्तीपासून दूर जाऊ शकत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक बरेच उपाय करतात. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की ज्याच्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा होणार आहे तिथे हे संकेत दिसतात. संकेत क्रमांक एक, घरामध्ये मांजरीने पिल्लं देणे हा एक शुभ संकेत आहे. दोन, उजव्या तळहातामध्ये सतत खाज येणे. <coughs> खाज येणे ही एक सर्वसामान्य प्रक्रिया आहे. ती कोणत्याही कारणाने येऊ शकते. पण जर उजव्या तळहाताला सतत खाज येत असेल तर समजा लवकरच तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. उजव्या हाताची खाज हे संपत्तीचे चिन्ह दर्शवते. क्रमांक तीन, काळ्या मुंग्या घरात येणे. अचानक जर घरात मुंग्या येऊ लागल्या आणि त्या काही खाताना दिसल्या तर ते शुभ लक्षण असू शकते. घुबड पाहणे. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते आणि त्याचे दर्शन होणे सामान्य मानले जात नाही. पण जर दिवसा घुबड दिसले तर समजावे की लवकरच घरात धनवर्षाव होणार आहे. पक्ष्यांनी घरटे बनवणे. पक्षी आपली घरटी अनेक ठिकाणी बनवतात, परंतु जेव्हा घराच्या एखाद्या कोपऱ्यात पक्षी घरटे बनवतो आणि त्यात अंडी देतो तेव्हा समजून घ्या की लवकरच कुठून तरी पैसे मिळतील. रखडलेले पैसे परत मिळणार हे याचे संकेत आहेत. पाच, सकाळी कोकिळेचा आवाज येणे. घरामध्ये सकाळी कावळा ओरडला तर घरी पाहुणे येणार असे लक्षण असते. याचप्रमाणे उठल्याबरोबर कोकिळेचा गोड आवाज ऐकू आला तर तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा लवकरच होणार आहे.
घरातून बाहेर पडताना कुणीतरी झाडू मारताना दिसणे. शास्त्रात झाडूला शुभ मानले गेले आहे. असे मानले जाते की झाडू कधीही चुकीच्या दिशेला ठेवू नये. शास्त्रात संध्याकाळी झाडू मारण्यास मनाई आहे. तसेच आपण घराबाहेर जात असताना कुणी झाडू मारताना दिसले तर समजा लवकरच देवी लक्ष्मीची कृपा लाभणार आहे. येथे दिलेली माहिती ज्योतिषशास्त्राच्या माहितीवरती आधारित आहे. यासाठी चॅनल कोणतीही प्रकारची हमी.